नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी दारव्हा येथे अहिल्यादेवी होळकर सभागृहाचे उद्घाटन व अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड उपस्थित होते. सोबतच संपूर्ण परिसरातील धनगर बांधव व महिला उत्साहाने उपस्थित झाल्या होत्या.
आज जय मल्हार बहुउद्देशीय संस्था दारव्हा द्वारा आयोजित आणि आमच्या समाजाचे नेते सन्माननीय श्रीधर काका मोहोळ यांच्या प्रेरणेने आम्ही या ठिकाणी अहिल्याबाई होळकर सभागृहाच्या या सचिवपदी असल्यामुळे मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की या कार्यक्रमासाठी दारव्हा, दिग्रस, नेर या तीन तालुक्यातून 5000 समाज बांधव उपस्थित झालेले आहे आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी भूषणसिंह राजे भोसले, त्यानंतर अनंतराव पाटील, त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक या तालुक्यात, तिन्ही तालुक्यात ज्यांचं नाव लोकप्रिय म्हणून आमदार म्हणून ओळखलं जातं असे आमचे माननीय संजय भाऊ राठोड पालकमंत्री हे या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आणि खरोखरच एवढा उत्साह समाजामध्ये या ठिकाणी दिसतो आहे, जाणवतो आहे की हा पेंडॉलसुद्धा आता कमी पडू शकतो अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि या कार्यक्रमाचा मूळ उद्देश या ठिकाणी जे सभागृह झालं आणि त्या सभागृहाच्या माध्यमातून गोरगरिबाच्या मुलांचं शिक्षण, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी पुस्तकाच्या माध्यमातून वाचन या करता येईल अशा स्वरूपाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि या सभागृहाचं एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात एवढा मोठा पुतळा नसेल, एवढा मोठा अहिल्याबाईचा पुतळा या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. तर अशा या सर्व गोष्टी एकत्रित करून सर्व समाज बांधव या ठिकाणी आमच्या पाठीशी उभे आहे.